तर विजय चौगुलेचा आजचा जाहीरनामा, इथे जाहीरनामा बोलणार नाही, मी वचननामाच माझा आहे तो. आणि मी वचनाला पक्का माणूस आहे, कारण मी का 5 वर्ष आमदार नव्हतो, मी का 5 वर्ष कुठल्या पदावरती नव्हतो. मला थोडा प्रश्न पडलाय, नव्या मुंबईकरांना विचार असं वाटतंय की मागच्या 5 वर्षाचा जाहीरनामा सन्माननीय आमदारांचा, मी नाव घेत नाही, मला नाव घ्यायची गरज पण नाही पडली, मी मग तसं बोलणार नाही. काय इंग्लिश भाषा मला थोडं, मी इंग्लिश शिकलो कमी आहे थोडं, मी इंग्लिश पण थोडा कमी कमी बोलतो. तो 19चा जो त्यांचा काय असेल तो काय गोष्टीचा जाहीरनामा असेल. आता या ठिकाणी आता हे मी माझे दाखवायच्या अगोदर मी त्यांचं दाखवतो. विकसित नवी मुंबई साकारली, माणुसकीची लोककल्याणाची विचारधारा जपली. मला माहित नाही की नवी मुंबईची विकसित नवी मुंबई काय साकारली, विकसित नवी मुंबई काय साकारली हे मला त्या आमदारांना विचारायचं आहे की फक्त नवी मुंबई विकसित केली ही सिडकोनी केलेली नवी मुंबई विकसित आहे. त्यांनी मला फक्त त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे आणि लोकांना पण त्यांना प्रश्न विचारायला सांगायचा आहे की त्यांचं असलेलं बोनकोडा गाव, म्हणजे ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला, ज्या ठिकाणी ते मोठे झाले, ज्या ठिकाणी ते राजकारणात आले, व्हॉटएव्हर सर्वच गोष्टी त्या ठिकाणावर सुरुवात झाली. आज त्या बोनकोड्याची परिस्थिती पाहिल्यानंतर मला फक्त त्यांना एवढंच सांगायचं आहे, या मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी जे बोनकोड्याचा विकास टाकायचा यांनी विसरलाय. मला त्यांना बोलायचं आहे की तुम्हाला विकासच करायचा आहे तर त्यांनी जाहीररित्या लोकांना सांगावं, पत्रकारांना सांगावं, मतदारांना सांगावं की विकास त्यांनी बोनकोड्यापासून सुरुवात करायला पाहिजे, ही नवीन सुरुवात करायला पाहिजे. त्यांची विचारधारा मी त्यांना सांगतो की तुमची विचारधारा बोनकोड्यापासून सुरुवात करा, तुमची विचारधारा. याच्यामध्ये त्यांनी मला आश्चर्य वाटतंय, मोरबे धरण, मोरबे धरण, मोरबे धरण, हे किती वर्ष तुम्ही मोरबे धरणाचं हे करणार?
मोरबे धरण आज आहे तरी आमच्या झोपडपट्टीवासियांना पाणी नाही भेटत. बारवीचं पाणी येते, ते पण पाणी आम्हाला भेटत नाही. कॉलनीच्या भागामध्ये सुद्धा दोन दोन दिवस, एक एक दिवस, पाच पाच तास या ठिकाणी दोन दोन तासासाठी कॉलन्यांमध्ये पाण्याची हे ठरलेली आहे. कुठली तुमची स्वयंपूर्ण जलधारा, स्वयंपूर्ण स्वयंपूर्ण ते कसं काय घ्यायला लावला हे विजय चौगुले हिस्ट्री माहिती आहे, मला ते काय बोलायचं नाही, मला ते सांगायची गरज नाही. पाणी मालमत्ता पाणीपट्टी करवाढ नाही केली. बघा करवाढ बघाच तुम्ही जाऊन. म्हणजे या ठिकाणी जेवढे काही गोष्टी आहेत हे सर्व जे काय याच्यामध्ये दिलेले आहेत. म्हणजे त्यांचं मी बोलतो सिडको फ्री होल्ड केली, कधी केली सिडको फ्री होल्ड कधी केली? आता आम्ही प्रयत्न करतोय, दाखवा त्यांनी. आता आम्ही आता शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही केलेली ते फ्री होल्ड आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून ते या गोष्टी झालेल्या आहेत. आधुनिक वैद्यकीय सुविधा, आधुनिक वैद्यकीय सुविधा अर्धा हॉस्पिटल फोर्टीला विकला त्यांनी. वैद्यकीय सुविधा जर ते सांगतात, अर्धा हॉस्पिटल त्यांनी फोर्टीजला विकला, त्याला जबाबदार कोण आहे? आज आमचे पेशंट लोक फक्त 10% घेतात, ते पण विजय चौगुलेंनी आंदोलन केलं होतं फोर्टीच्या समोर. शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून तिथे मी सांगितलं होतं की आमच्या लोकांना न्याय नाही मिळाला तर मी आग लावून टाकेल. आज पण त्या फोर्टीजला जपण्याचा प्रयत्न करतात. आज पण माझ्या माहितीप्रमाणे हायकोर्टात का सुप्रीम कोर्टामध्ये ती केस पेंडिंग आहे, ती खाली करण्याची त्यांच्या विरोधात गेलेली केस आहे. पण आज पण आमच्या नगरपालिकेच्या वकिलांवरती प्रेशर आणून ते हॉस्पिटल हँडओव्हर नाही व्हायला पाहिजे अशी त्यांची परिस्थिती चालू आहे. या गोष्टी हे विरंगुळा केंद्र, ज्येष्ठ नागरिकांचे शिक्षण, आधुनिक शिक्षण, वाजवी दरात पर्यावरण, ज्येष्ठ मोफत महिलांसाठी परिवहन, आधुनिक घनकचरा कायमस्वरूपी संपर्कात सिटी मोबाईल प्लॅन शहराला दुहेरी टोलमुक्त नवी मुंबईची मुक्तता ही कोणी केली? टोल मुक्तता कधी आंदोलन केले त्यांनी? केले त्यांनी आंदोलन कधी? जाऊन कधी टोलवर उभा राहिलेत का? कुठल्या टोलवर उभा राहिलाय? माझ्या इथं ऐरोली मधल्या लोकांनी मला निवेदन दिलं 2-4 एक महिन्यापूर्वी, आम्ही ते जाऊन सीएम साहेबांकडे दिले. ठीक आहे, मनसेवाल्यांनी पण त्याला आंदोलन केलंय, ज्यांनी केलंय ते मी कधी बोलायला विजय चौगुले मागे पुढे बघणार नाही. कुठलं आंदोलन त्यांनी केलंय मला त्यांनी दाखवून द्या.
जनतेच्या सतत संपर्कात एनटीपी टीटीपी केंद्रामुळे जल प्रदूषण घटते. आता कुठलं जल प्रदूषण घटते मलाच माहित नाही आणि कशा पद्धतीने घटते मलाच माहित नाही. सिटी लायबिलिटी प्लॅन अंतर्गत शहरात सक्षम पायाभूत सुविधाची निर्मिती. वा वा आमदार साहेब, काय सक्षम पायाची तुम्ही केली आहे. गाव गावठाणामध्ये लोकांना कुठं वेठीस आणलंय ते बघून तो जा. लोकांना गरजेपोटी घरं बांधून नाही दिली, ठराव पास नाही केले. आत्ता कुठे ठराव आम्ही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करून घेतली, तोपर्यंत आमच्या प्रकल्पग्रस्तांनी स्वतःच्या गरजेसाठी 50-50 मध्ये घरं बांधली. आज अर्धे भाड्याने देत आहेत, अर्धा बिल्डर हे करतो, त्याच्यावर त्यांचा काही लोकांचा दैनंदिन चालते. ही प्रकल्पग्रस्तांची व्यथा आहे, मी सांगायची गरज नाही. काय पायाभूत सुविधा त्यांनी केले. आता ऐरोली कटाई नाका उन्हात दोन्ही बाजूला नवी मुंबईकरांना चढण्यासाठी उतरण्यासाठी मार्गिका, हे कधी त्यांनी टाकलंय? माझा पत्र आहे, अगोदरचं माझं पत्र आहे. हे जे चढण्यासाठी उतरण्यासाठी जे झालेत ना, ज्यावेळेस मुख्यमंत्री मला वाटतं फडणवीस साहेब होते, त्यांनी त्याचं भूमिपूजन केलं, त्यावेळेस मी दिलेलं पत्र आहे. आणि ते पत्र माझ्या माहितीप्रमाणे मला सुद्धा माहिती आहे की जे जे एक्स्ट्रा जे काय वाढलं ते नगरपालिका देणार MMRD ला, असं पण काहीतरी त्याच्यामध्ये विषय आहे. ते विजय चौगुलेंनी केले. कुठली मार्गिका त्यांनी कटायची केले, काय केलं त्यांनी हे मी करतोय, मी ओपनली आरोप करतोय. कोपरखैरणे घनसोली ऐरोली येथे ETC केंद्र प्रस्तावित करतो. वा वा वा, काय ती जहा विकास नाव आहे वाटतं, विचारधारा काय विचारधारा यांची बघा. ETC केंद्र, अरे एक ETC केंद्र आहे, ते पण मला वाटतं ETC केंद्र नगरपालिकेने उभं केलं. माझ्या माहितीप्रमाणे नाटा साहेबांनी त्यावेळेस आणि असेल तिकडचे आमदार मंदाताई वगैरे त्यांच्या प्रयत्नातून तो झालेला ETC केंद्र वाशीच आहे. यांनी काय केलं, यांनी जागा तरी एक्वायर केली का दाखवा ETC केंद्रासाठी. कुठं पत्र तरी असेल तर ते तरी दाखवा त्यांनी मला. उद्याने थीम गार्डनची निर्मिती, गवळी देवी सुलाई देवी पर्यटन स्थळाचा विकास कधी केला? विकास कधी केलाय त्यांनी? मला एक दाखवावं त्यांनी या ठिकाणी या मागच्या 5 वर्षात, त्याच्या मागच्या 5 वर्षात, त्याच्या मागे त्या गवळी गार्डनसाठी काहीतरी पैसे दिलेत का? फक्त त्यांना माहिती आहे विजय चौगुलेचा इथं प्रस्ताव चालू आहे, त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं स्मारक मी नगरपालिकेच्या माध्यमातून करून घेतला. त्या स्मारकाचं त्याचं हे चालू झाला. लगेच तिथे मुख्यमंत्र्यांना तिथं ओपनिंगला बोलवलं. तिथं मग मुख्यमंत्र्यांना पत्र देतात, हे माझे 50 लाख रुपये, जसं काय खिशातून चेक काढून दिल्यासारखं तिथं त्या ठिकाणी ते देतात. अरे ते तिथं टोटली कोटेशन झालंय, टेंडर झालंय, त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे द्यायची काय गरज आहे? फक्त नाव लागण्यासाठी मी 50 लाख रुपये दिले, तिथं त्यांची पाटी लागायला पाहिजे. अरे तुम्हाला द्यायचंच आहे तर मग नियोजन मंडळाची सभा मिटिंग असते, त्याच्यामध्ये तुम्ही पत्र द्यायला पाहिजे, ते पत्र तुम्ही मंजूर करून घ्यायला पाहिजे. तिथं मुख्यमंत्र्यांना पत्र देतात, म्हणजे फक्त काय क्रेडिट तिथं मनी चौगुलेला क्रेडिट जाऊ नये, विजय चौगुलेला क्रेडिट जाऊ नये म्हणून ती त्यांची भाषा आहे. घनसोली नियोजित आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल मंजूर. 100 एकर जमीन किती वर्ष झाले ती तशी पडीक आहे. आता आपला सांगत तो कोण रे आपला मार्केटिंग नाही, हितेन शेट्टी. तुमच्या माहितीसाठी मी सांगतो, देसाई आणि बांगर साहेब असताना त्याचा पूर्ण प्लॅन विजय चौगुलेने मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन त्याचा पूर्ण प्लॅन विजय चौगुलेने काढायला लावला. त्याचा प्लॅन पूर्णपणे विजय चौगुलेने तयार करायला लावला. त्याच्यामध्ये नाही तर यांनी हा क्रीडांगणाचा प्लॉट कुठल्या तरी उद्योगपतीच्या घशात टाकायचा विचार केला होता आणि त्यांचं नाव लावून ते त्यांना हँडओव्हर करा जागा आणि त्यांना हँडओव्हर करून त्यांचं ते बांधून देतील असं त्यांचा पूर्णपणे त्यांचा त्या ठिकाणी प्रयास चालू होता. पण आता मी मुख्यमंत्र्यांना सांगून त्या ठिकाणी त्याचा देसाईला विचारला, त्या हितेन शेट्टीकडे त्याचा प्लॅन रेडी असेल, ते प्लॅन त्या ठिकाणी तयार करायला सांगितलेला होता. अरे मंजूर मग 5 वर्षात केलं काय? नियोजित खेरणे बोनकोडे रेल्वे स्थानकाच्या कामाला गती. आता खेरणे बोनकोडा रेल्वे स्टेशन, हे रेल्वे स्टेशनचं काम यांचं आहे? हे रेल्वे स्टेशनचं काय स्थानिकाच्या कामाला गती, आजपर्यंत काय गती दिली मला तुम्ही सांगा. कुठली गती दिली मला त्यांनी सांगा. खेरणे बोनकोडे या रेल्वे स्टेशनला काय त्यांनी गती दिली मला सांगा. हे रेल्वे स्टेशन काम काही आमदाराचं आहे, हे खासदाराचं आहे? पण आता त्यांनी टाकले ते बरं झालंय टाकले. आमच्या इथले आमचे लाडके खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्या माध्यमातून खेरणे बोनकडेचा रेल्वे स्टेशन विजय चौगुले मागे लागून आमदार झाल्यावर तो मंजूर करून गेल्याशिवाय राहणार नाही, हे पण मी या ठिकाणी आवर्जून सांगतो.
विविध स्पर्धामधून घडवलेले राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू किती घडवलेले आहेत, काय या ठिकाणी घडवले, थोडं त्याची जडणघडण त्यांनी आम्हाला सांगावे. चित्रकला स्पर्धेत असेल, MT असेल, SC असेल, त्या लोकांसाठी सुद्धा कोटा त्या ठिकाणी घरांचा रिझर्व करण्यासाठी उपलब्ध करून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. दिबा पाटलाच्या महामंडळासाठी निधी उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्त उद्योजक तयार करण्याची माझी संकल्पना आहे आणि ती विकसित झालेली आहे. याच्यानंतर मला जे करायचंय की एक संविधान भवन, आंबेडकर भवन जे कोणी बोलत असेल, मला तर वाटतं ते आंबेडकर भवन एवढ्या भ्रष्टाचाराखाली दबलं गेलंय की कधी कधी मला त्याचं ते वाईट वाटतंय की कारण त्या आंबेडकर भवनावरती एवढे काही पैसे खर्च झाले, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार भ्रष्टाचार भ्रष्टाचारच होत आला. मला आठवतं, मी स्टँडिंग कमिटी चेअरमन होतो 2006-7 साली. या त्यावेळेच्या बजेटमध्ये मी बाबासाहेब आंबेडकरांचा भवनाचा हेड मी तयार केला. कोणी येऊन माईच्या लालनी येऊन बोलावं, यांनी येऊन सांगावं, त्यावेळेस तर मी त्यांच्याशी बोलत सुद्धा नव्हतो. यांचं मत होतं की बाबासाहेबांचे कुठं कशाला पुतळे तयार लावता, पुतळे करता, लोकांना आणता, जेणेकरून मग ती लोक आपल्यावरती उलटणार, आपल्याला धावून येणार. पण मी स्टँडिंग कमिटीचा त्यावेळी चेअरमन असताना हेड तयार केला आणि ते बाबासाहेब भवनची सुरुवात विजय चौगुलेपासून सुरुवात झाली. हे तुम्ही नगरपालिकेच्या रेकॉर्डला असेल तर रेकॉर्डला असेल तेव्हा तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. शुल्कचे घर दुकानामध्ये स्थानिक प्रकल्प बसताना रावणे आले ते मच्छीमारवाले, त्यांना विचार, त्यांचे आलेले पैसे यांनी थांबून ठेवलेले. वासुदेव येतात म्हणजे त्यांचे आलेले पैसे त्यांनी थांबून ठेवले. त्यांना त्यांचा जो आहे ना आपला आकिंडा असतो, खाडीच्या किनारे आकिंडा असतो, त्या आकिंड्यामध्ये त्यांना मासेमारीसाठी ते आकिंडा करतात. असा तलाव त्यांचा जुना तलाव असतो, त्या जुन्या तलावामध्ये त्यांना गाळ काढून देता येत नाही. काय होतं, मँग्रोव्हचा पाला पडल्यानंतर, हवा आल्यानंतर तो पाला पडला तर तो पाला साचला तर त्याच्या पाल्यावर पाला चिखल आणि पाल्यामध्ये मासेमारी टिकत नाही, मासे टिकत नाही. म्हणून त्या प्रकल्पग्रस्तांनी आम्हाला फक्त त्यांचा आहे तो आखिंडा, फक्त त्याच्यातून गाळ काढून द्या, आम्हाला गाळ काढायची परवानगी द्या. म्हणून ते आज केस लढतायत, प्रकल्पग्रस्त केस लढतायत. ही शेतकऱ्यांची प्रकल्पग्रस्तांची आहे.
12.5% योजनेतून सिडकोने काढून घेतलेले 375 क्षेत्राचा परतावा प्रकल्पग्रस्तांना मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार. सिडको बोलतो आम्ही शेतकरी शिक्षण संस्थेमध्ये आम्ही 8वी ते 10वी एकत्र शिक्षण घेतलं. मला सांगा, आज ही प्रकल्पग्रस्तांची कितीतरी प्रकल्पग्रस्त आज या कंत्राटी कामगारांमधनं देवाघरी गेले. त्यांची मुलं आता कामाला लागतात, ते त्यांच्या मुलांना तिकडे घेण्यात आलेलं आहे. बीएमडीसी मंजूर घेतलेले नुकसान भरपाई मान्य केलेले गाळे वाटप लवकरात लवकर होण्यासाठी प्रयत्न करणे. मला तुम्ही सांगा, हे गाळे आता मध्ये कधीतरी मी ऐकलं होतं, झाले त्यांना दिले. अरे त्यातली लोक सुरेश म्हात्रे सारखा घणसोलीचा त्यांचा सक्का बापचा. आता मी एक तो मेटकर म्हणून आमचा डिग्यातला एक आमचा मेटकर म्हणून आमचा एक कार्यकर्ता, तो बीएमडीसीचा तो कार्यकर्ता, तो वारला बिचारा, ते उपोषणाला बसणारा तो बसलेला कार्यकर्ता मेटकर. आता मी त्याच्या मुलाच्या लग्नाला मी जाऊन आलो तिकडनं, आता जाऊन आलो. आज गायब त्यांची कुठलीही त्यांना काहीतरी नुकसान भरपाई देणार होते, त्यांना गाळे देणार होते, कुठं दिलेत आजपर्यंत? आणि त्या तेवढ्या काळामध्ये बीएमडीसीच्या त्या काळामध्ये यांनी किती गाळे घेतले हे मला विचारा ना, कुठले कुठले प्लॉट घेतले हे मला विचारा. हे फक्त फक्त ज्या बीएमडीसीच्या जीवावरती हे नेते म्हणून मोठे झाले. या ठिकाणी मला आठवतंय, अशोक जालना म्हणून आमच्यातला एक ज्येष्ठ पत्रकार होता, त्या बीएमडीसीतला सर्व हे करण्यासाठी त्या अग्रेसिव्ह व्यक्ती होता. ते आंदोलन पनवेलच्या कडच्या लोकांनी केलं. याच्यात तुमचं श्रेय काय याच्यामध्ये? मुख्यमंत्र्यांनी त्याला नाव पण दिलेलं आहे, मग याच्यामध्ये काय श्रेय देण्याचं कारण आहे? प्रकल्प गरजेपोटी स्वतःसाठी बांधलेल्या घराच्या महापालिकेमध्ये तिप्पट घर आकारणी केले आहे. शासनाच्या स्तरावर करून तिप्पट आकारणी रद्द करून सर्वसामान्य कर आकारणीसाठी पाठपुरावा करू. वा वा वा. अरे हे प्रकल्पग्रस्तांना तोंडचं पाणी पुसणार अशी वाक्य. नगरपालिका कोणाची आहे? कोणाची नगरपालिका आहे? तुमचा महापौर, तुमची नगरपालिका, पण तिप्पट आकारणी होतेच कशी? तुम्ही बोलता एका ठिकाणी, तुम्ही बोलता की एवढे वर्ष आम्ही कुठेही टॅक्स वाढवलेला नाही. हे तेच बोलतात ना की आम्ही कुठेही टॅक्स वाढवलेला नाही, आणि इथं तेच बोलतात ती तिप्पट घर आकारणी केलेली आहे. म्हणजे बघा ना, एका पानावरती येतं की मी कुठे टॅक्स आकारणी केलेली नाही आणि आम्ही एवढे वर्ष 25 वर्ष आम्ही करत नाही, आणि इथल्याच एका पानावरती दिलं जातं प्रकल्पग्रस्तांच्या याच्यावरती की तिप्पट घर आकारणी केली आहे. प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी स्वतःसाठी बांधलेल्या घरांना महापालिकेने तिप्पट घर आकारणी केली आहे.
किती मोठा हा प्रकल्पग्रस्तांवर अन्याय आहे. म्हणजे एक प्रकारे बोलता तुम्ही, आम्ही घर आकारणी करत नाही, घरपट्टी टॅक्स आम्ही वाढवला नाही, एवढे 25 वर्ष आम्ही वाढवला नाही, आणि एका ठिकाणी तुम्ही स्वतः सांगता की आम्ही घर आकारणी केलेली आहे. अरे तुमचं महापालिका असताना, तुमचं हे असताना मग झालीच कशी? ही प्रकल्पग्रस्तांची फसवणूक नाही, ही 101% ही प्रकल्पग्रस्तांची फसवणूक आहे. आणि काय तिप्पट घर आकारणी सर्वसामान्य पाठपुरावा करू रद्द करण्यासाठी त्यांनी काय करायची गरजच नाहीये. आम्ही स्वतः त्याचा पाठपुरावा केलाय आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ती आकारणी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही करून घेतलेली आहे आणि ती होणार आहे, फक्त इम्प्लिमेंट व्हायचं बाकी आहे. एका ठिकाणी बोलतात तुमचीच महापालिका वाढवते टॅक्स आणि एका ठिकाणी बोलता आम्ही टॅक्स वाढवत नाही. म्हणजे हा कसं आहे, दुपटीपणाचं हे त्यांचं धोरण आहे. Navi Mumbai महापालिका सिडको महामंडळाचा करार पद्धतीने काम करणाऱ्या प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना नियमित करण्यासाठी पाठपुरावा करणार.